श्री वैष्णवी देवी माता हे बघा समोरच आहे. हे बघा, हे समोर दिसतंय, हे श्री माता वैष्णोदेवी कटरा अ, देवस्थान आहे. डोंगरावर चढायला खूप वेळ लागतो.
हे श्री माता वैष्णोदेवीचं एंट्री आहे. हे समोर तुम्ही पाहतच असाल. तर आता आपण करूया एंट्री इथून. ही आहे समोरची एंट्री. आपण इथून आता इथून एंट्री करूया. हे पहा, हे कटरा आहे. इथून मी इथपर्यंत चालत आलो आहे आणि ह्या साडेतीनशे शिड्या आहेत. ह्या शिड्यावरती चढत चढत जायचं आहे. हे बघा, हे तिकडे समोर कटरा रेल्वे स्टेशन आहे. इथून असं फिरत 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 इथपर्यंत आलो आहे मी. अजून खूप चालायचं आहे. तर चला या माझ्याबरोबर आणि म्हणा जय माता दी. हा वरती रस्ता जायला आहे श्री माता वैष्णवी देवीला. एक घोडे चालले आहेत वरती. खूप थकायला होतं चालून चालून. जवळजवळ सोळा वीस किलोमीटर असेल कदाचित. आता आपण अर्धकुवारीला पोचलो आहे. म्हणजे तुम्हाला मी दाखवतो कुठपर्यंत आहे ते अर्धकुवारी. हे बघा, हे समोर दिसतंय तुम्हाला, ती सरळ लाईन दिसते, तो रेल्वे आहे, रेल्वे स्टेशन आहे ते. तिथपासून ते हे इथपर्यंत हे अर्धकुवारी आहे. अंदाजे मला वाटतं दहा किलोमीटर असेल हे. मी दहा किलोमीटर चालत आलो आहे. आणि हे बघा, हे अर्धकुवारीचं मंदिर आहे इथे. इथपर्यंत यायलाच दहा किलोमीटर लागतात आणि इथूनही अजून वरती आहे ते दहा किलोमीटर. तर आपण शेवटपर्यंत जाणार आहोत, कुठेच जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला या माझ्यासोबत आणि म्हणा जय माता दी. चला, हा बघा, हा वेटिंग हॉल आहे. थोडे थकलात तर इथं थांबू शकता तुम्ही. तर चला आता आपण पुढे जाऊन जेवूया आणि थोडा वेळ विश्रांती घेऊया. असंच चालत जाऊया पुढे पुढे माता देवीचं दर्शन घ्यायला. चला, हा बघा यांचा उत्साह कसा चालू आहे. आता हे दांडिया रास खेळतील मला वाटतं. हे बघा, दांडिया रास खेळतायत.
बघा, हीच एन्जॉयमेंट असते. चला, पुढे जात जाऊ. हे आहे अर्धकुवारी आणि हा इथे लंगर आहे, तर आपण तिथेच जाणार आहोत. तर या माझ्यासोबत. इथे मॅकडोनल्ड पण आहे, हे बघा. हा बघा, आणि हे पण, हा मॅकडोनल्ड इकडे पण आहे. हे बघा, भगवती भवन. इथे तिकडे राहण्याची व्यवस्था देखील आहेत, लॉज रूम वगैरे आहेत. बघा, हे आहे अर्धकुवारी. खूप सुंदर आहे. हे पहा, समोर मंदिर आहे श्री माता वैष्णो देवीचं. खूप छान दिसतंय रात्रीचं. तरी अजून खूप चालायचं आपल्याला. श्री माता वैष्णवी देवीचं रात्रीचं हे दृश्य आहे बघा. खूप किती सुंदर विहंगत दृश्य आहे. कटरा श्री वैष्णवी देवी माताचं आपलं दर्शन झालेलं आहे. आत्ताच मी दर्शन घेऊन आलो आहे. म्हणजे मी रात्री नऊ वाजता चालू केलेलं ते आत्ता मी समाप्त केलेलं आहे. तर तुम्हाला मी दिवसाचं दाखवतो कसं आहे. हे बघा, दिवसाचा इथला हा नजारा बघा. हे बघा, हे हेलिकॉप्टर चाललंय. हे बघा, हे बघा, हे हेलिकॉप्टर चाललंय. हेलिकॉप्टर देखील जातं तिकडे. साडेतीन चार हजार तितकी किंमत आहे वाटतं कदाचित. खूप छान. पण ह्यासाठी अगोदर बुकिंग करावं लागतं, त्याच्यानंतरलाच ते तिकडे घेऊन जातात. हे बघा, हे आहे सकाळचा नजारा. मी तर रात्रीच जाऊन आलो होतो, त्यामुळे काय दाखवता नाही आलं. व्हिडिओ कशी वाटली तर नक्की मला सांगा कमेंट्समध्ये. लाईक, कमेंट्स, व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.